आत्मा नमस्ते सर्वांना. <laughs>
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
सर्व रेकी सदस्य, आपण आता आपल्या जेवणाला ऊर्जा दिली आहे, जेवणाला रेकी दिली आहे. ज्यांनी जे काही आणलं असेल तर तुम्ही मला प्लीज सांगा की तुम्ही कशाला रेकी दिली आणि तुम्हाला काय बदल वाटतोय त्या पदार्थामध्ये अगोदर आणि नंतर. चला एक एक बोला. प्रियंका.
अ, मी भाकरी भाजी बनवली आहे सिंपल. पण आज मला असं वाटतंय की माझ्या हातनं सगळ्यात टेस्टी जेवण झालंय आज.
ये- खाऊन पाहिली होती का अगोदर ही भाकरी भाजी?
हो हो, खाऊन पाहिली होती मी. अ, मुलाला भरवताना मी खाऊन पाहिली होती आणि आता मला असं वाटतंय की म्हणजे सगळ्यात छान जेवण मला बनवता येतं असं वाटतंय.
येस. आता ना डॉक्टर प्रियंका, आपलं जेवण स- दररोज असं छान होणार आहे. ओके.
हम्म.
आवडीचा असलेला पदार्थ सुद्धा सर्वजण आवडीने खाणार, कारण तो ऊर्जावान झालेला आहे. ओके.
हम्म.
जेव्हा एखाद्या पदार्थाला आपण ऊर्जा देतो म्हणजे काय करतो, तर त्या पदार्थाला आपण या ब्रह्मांडी ऊर्जा पुरवतो आणि त्याला सकारात्मक अशा अफर्मेशन देतो ज्या आहेत त्या.
हो.
ओके. बघा, एक वेळ काल तुम्ही पाहिलं, जे पाण्याला एनर्जी दिली, पाण्याला एनर्जी दिल्यामुळे त्या पाण्याची चव मंदिरातले त्या तीर्थासारखी झाली आहे ना. काही कुठे काही जादू आहे? नाही, तुमच्याच जवळची ऊर्जा आहे, फक्त ऊर्जा जास्त दिली आहे. ऊर्जा किती काम करते. आणि आता हे जेवण सुद्धा तुम्हाला एवढं रुचकर लागत आहे, याचा अर्थ काय, तर बघा ऊर्जा जर पॉझिटिव्ह असेल तर सगळ्याच गोष्टीमध्ये बदल होतो. एवढंच नव्हे तर तुम्ही आता हळूहळू जर या अशा प्रकारे आपल्या जेवणाला ऊर्जित करत राहिले, अं, त्याला काय म्हणतात, एनर्जी देत राहिले, तर काय होईल माहितीये का, तुम्ही हळूहळू तुमच्या कुटुंबाला आरोग्य संपन्नतेकडे त्यांची वाटचाल होणार. हम्म? ओके, खूप छान प्रियंका, खूप छान. नेक्स्ट, पटकन पटकन हातवर करा, कारण आपल्याला दहा मिनिटातच सेशन थांबवायचं. ओके, स्वयंप्रभा, आणि जो उत्स्फूर्तपणे अं, हातवर करेल त्यांना संधी मिळेल. बोला स्वयंप्रभा.
मला असं टेस्टमध्ये इतका फरक नाही जाणवला, पण खाल्ल्यानंतर असं संतुष्ट झाल्यासारखं वाटतंय असं.
ओके, मन भरल्यासारखं वाटतंय. ओके, खूप छान, खूप छान. शिवानी.
मला पण छान वाटत आहे मॅडम आज. इतकं असं टेस्टी असं खाल्लं ना तसं वाटतंय की खातच राव.
काय काय घेतलं तू? <laughs>
मी कोवळ्याची भाजी आहे माझ्याकडे, वरण, पोळी, भात.
बरं, आणि ना अं, काय कर शिवानी, आता हेच जेवण कुटुंबातील आणखी एखाद्या व्यक्तीसोबत शेअर करून घे. बघ बरं ते काय सांगतात बघूया, कारण त्यांना नाही माहित ना आपण त्याला ऊर्जा दिली म्हणून.
पण आता घरी कोणीच नाही मॅडम.
ओके, ठीक आहे ना, नंतर. <laughs> ओके, उद्या सकाळी स्वतः प्रयोग करून बघा आणि द्या.
हा हा.
ओके, नेक्स्ट, पटकन हातवर करा. बोला सविता.
मॅडम मी अ, भाजी चपाती बनवली होती आणि थोडंसं जेवण केलं होतं मी आधी, भूक लागली म्हणून नॉर्मली. मगाची भाजी आणि आत्ताची भाजी यात खूप फरक आहे आणि इतकी टेस्टी लागते ना की मगाच्या भाजीला मीठ कमी होतं ऍक्च्युली, आणि आत्ताची भाजी खाल्ली तर मीठ कमी लागतच नाही बिलकुल.
<laughs>
असं वाटतंय खातच राहावं. ह्यात काही बोललात ना तसं झालंय, खातच राहावं.
बरं. बर, खूप छान, खूप छान. आणि सविता, तुम्हाला तर भूक लागत नव्हती ना, तुम्ही अगोदर कसं काय सेशनच्या अगोदर जेवले?
हो मॅडम, मला भूक नव्हती लागत, पण दोन तीन दिवस सलग उपवास होते ना, गोकुळाष्टमी वगैरे, मी आत्ता सोडली.
ओके. अच्छा, तुम्हाला जेवणाचा जो प्रश्न होता की जेवण करावंच वाटत नाही, तो कमी झाला तुमचा?
कालचा उपवास पैकी बऱ्यापैकी कमी झाला, पन्नास टक्के कमी झालाय आज.
खूप.
म्हणजे आता आईकडे आलेली ना पाच सहा दिवसापासून, तर खूप छान जेवण जात आहे आता सध्या तरी, खूप छान.
बघा, ब्रह्मांडीय ऊर्जा आणि आईचं प्रेम दोन्ही मिळून खूप छान जेवण जात आहे.
खरंच मॅडम, खरंच.
खूप छान.
पहिले कशी होती बघा ना मॅडम, आता कशी दिसते मी.
नाही, खरंच खूप बदल वाटतोय हो ना.
<chuckles>
प्रियंका, सुचित्रा, अ, सविता ताईंमध्ये मी सगळ्यांना सविता ताईंना स्पॉटलाइट करते आहे ना. तेव्हाच्या सेशन मधल्या सविताताई आणि आता खरंच सविताताई, आणि तुम्ही आजारी पण होत्या ना तेव्हा, त्यामुळे खूप थकलेल्या दिसायच्या. हा, हं, खूप छान.
हम्म.
नेक्स्ट, पटकन पटकन हात वर करा, कारण कसं आहे, बोला.
झोपली ती थोडा वेळ झाला.
सुचित, हा हा, एक मिनिट एक मिनिट. सुचित्राच्या अगोदर सुनंदाताई बोला. सुनंदाताई, कारण त्यांनी
मी स- काय काय
बोला बोला.
मी सांबार आणि चपाती घेतली होती.
हा.
सकाळचंच आहे, मी आता काही केलं नाही.
हा.
पण ते सकाळी खूप तिखट होतं. आता जर कमी तिखट झाले ते. <laughs> टोपातलं तिखट लागते आणि हे कमी तिखट लागते.
<laughs>
<laughs>
ओके, खूप छान.
हा, खूप छान आहे.
बोला प्रगती. प्रगती, <chuckles> thank you सुनंदाताई.
ताई, मी पण फोडणीचा भात केलेला आहे.
हं.
आपण रेकी दिलेला आहे तो व्यवस्थित लागतो, छान लागतो आणि जो मी बनवलेला घरात आणलेला आहे ना तो तिखट लागतो. <laughs>
रेकीने गोड टाकलं का गं त्यामध्ये? <chuckles>
गूळ टाकला.
खूप छान. बघा, आपण हे गंमत-गंमत म्हणून करतो केलं आहे बघा, पण तरी केवढी मोठी मज्जा आली. मज्जा याचा अर्थ काय, किती छान ऊर्जा जाणवली. कळतेय तुम्हाला तुमच्याच हातातल्या ऊर्जेने काय कमाल केली आहे? तुमच्याच ऊर्जेने पदार्थाची चव बदल केली आहे. निर्मलाताई.
हो, चवीत फरक जाणवतोय.
ओके, खूप छान, खूप छान. अ, स्वाती.
Mic on.
A, ma'am me fruit घेतलं होतं, आलू बुखार घेतलं होतं.
हा. हा.
अ, पण म्हणजे नेहमीपेक्षा चवीमध्ये थोडा फरक लागला.
ओके.
हं.
छान छान छान. ओके. अ, आपला सुचित्रा, त्यांना दोन तीन वेळा संधी देऊन थांबवलं. Mic on.
Yes, actually honestly खूप असं मला काही फरक नाही वाटला, पण थोडासा वाटला. म्हणजे ऑफकोर्स मला असं वाटतं की मे बी अजून मेडिटेशन वाढवायला पाहिजे, मग ती अजून ऊर्जा त्याच्यात जाईल असं.
येस. बरोबर. आणि तुमच्या मागे जरासा आवाज पण सुरू आहे म्हणतात, त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन कमी झालं असेल.
हम्म हम्म हम्म. Right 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 maybe.
Yes. खूप छान. काय हरकत नाही. खूप छान, खूप छान. अं, Priyanka. Priyanka, mic on. Mic. Priyanka mic.
Ma'am मगाशी ना मुलाने खाऊन खाऊन झालं होतं, मी त्याला आत्ता दिलं. मग तो बोलतो मम्मी सगळं चवी बॅलन्स झाल्या, म्हणजे मगाशी थोडं तिखट वाटत होतं, आता सगळं व्यवस्थित बॅलन्स झालं आणि छान वाटलं मला बोलतो. <laughs> असं वाटतं की हजम चांगलं होणार की अपचन होणार नाही मला कसलं असं त्याने सांगितलं मला.
Yes. Yes yes yes. Thank you Priyanka, तुम्ही मला आठवण पण दिली सांगायची. आणि ना प्रियंका, अ, स्वतः स्वतःच्या पदार्थाची चव घेणं हा विषय वेगळा. ओके.
हो हो.
आणि आपल्या पदार्थाची दुसऱ्याने चव घेतली आहे की ज्याला नाही माहिती की आपण काय केलं आहे, ते जास्त महत्वाचं.
हो हो. हो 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 त्याने आता मला सांगितलं, आता बसला होता तो तो मम्मी छान झालं आता, म्हणजे बॅलन्स झालं, सगळ्या चवी बॅलन्स झाल्या.
येस.
मगाशी थोडं तिखट वाटत होतं, पण आता काही वाटलं नाही असं.
येस.
तू काय करताय असं मला विचारलं.
आणि <laughs> आणि माहितीये का मी काय करतो, बघ रे म्हणा दादा मी काय करतो तर. तर अ, मी काय म्हणते सगळ्यांना, ऍसिडिटीचा त्रास होत असेल जेवणानंतर, एखादा पदार्थ पचन होत नाहीये, ओके, एखाद्याची एलर्जी आहे, खूप मोठ्या प्रमाणात नका खाऊ, पण थोडंसं तुम्ही खाऊ शकता. समजा दही आहे, मला पचन होत नाही किंवा मला त्रास होतो दह्यानी, पण त्याला एनर्जी द्या आणि थोडंसं खा, काही नाही होणार. कुल्फी आहे, काही थंड पदार्थ आहे, काही आणखी एखादा विशेष पदार्थ आहे की तो खाल्ल्यानंतर ऍसिडिटीचा त्रास खूप होतो, पण आता नियमित आहे तर आपण अं, जेवणामध्ये घेतो, जसं बेसन आहे, जसं जसा लाडका चहा आहे, थोडासा घ्यावाच वाटतो, हो ना.
वरण, तूर डाळीचं.
वरण.
शेंगदाणे.
येस येस येस, तूर डाळीचं वरण. तुम्ही त्याला एनर्जी द्या आणि खरंच करून बघा उद्या, आणि त्याला एनर्जी द्या. मी सांग आपण सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ बघा आणि मग सांगा काय फरक वाटतो तुम्हाला. Okay.
Okay ma'am.
Madam, B P diabetes साठी म्हणजे जर का याच्यासाठी असेल तर मग अन्नाला ऊर्जा देऊन ते ते पण चेंज होऊ शकतात गोष्टी.
येस, करून बघा ना प्रयोग, नक्कीच होणार. ओके.
हम्म हम्म
कारण काय आहे की आपण त्याला आरोग्य संपन्नतेच्या एनर्जीज देत आहोत. अन्न आणि पाणी आपल्या शरीर, पाणी आपल्या शरीराचं प्युरिफिकेशन करत राहतं, अन्न आपल्या शरीराला ऊर्जा देत राहतं ना?
हम्म.
तर खूप छान प्रकारे. हं, thank you. Sonia.
मला जास्त असं काही फरक नाही जाणवला, पण मी आता काहीच बनलं नव्हतं म्हणून मी चिप्स घेतलेले. पण ते मी आधीपासून खात होते तर ते खूप ऑइली होते. आता थोडं ऑइली कमी झालेलं. म्हणजे खाल्ल्या-खाल्ल्या खूप ऑइल लागत होतं त्याला. पण आता मी मला आणि माझ्या भावालाही दिले तर त्यालाही जाणवलं की ऑइलीनेस कमी आहे त्या चिप्समधला.
खूप मस्त. कुठे असता अ, सोनिया आपण?
काय?
आपण कुठं असता?
मुंबईला आहे आता मी.
आता मुंबईला. आणि कुठून आली आहे?
हां. जॉर्जियाहून.
ओके.
युरोप. हां.
ओके. छान. ठीक आहे, आपला सेशन पूर्ण होईपर्यंत सुट्टी आहे आता?
आहे मॅडम. एक सप्टेंबर महिना आहे अजून मी इथेच.
ओके, होऊन जाईल आपलं, होऊन जाईल. खूप छान. आपण प्रयत्न करू, सोनिया आहे तोपर्यंत आपला प्रोग्राम घेण्याची, हो ना?
हो, हो.
We will try, आम्ही प्रयत्न करतोय, अजूनही काही मागे सरकलो नाहीये, बघूया. Okay, thank you Sonia, thank you. Sonawane दादा मला वाटते ऑफिसमध्ये बसलेले होते, हो ना? की घेतला होता पदार्थ? एखादी औषध घेतली का? <laughs> आत्मा नमस्ते.
आणि आत्मा नमस्कार, मी इकडं ऑफिसमध्ये नाही आज.
बरोबर बरोबर, काय हरकत नाही. ओके, नेक्स्ट माधवी ताई, काय घेतलं होतं? माईक सुरू करा, चला लवकर लवकर.
फळ घेतलं होतं बरं.
ओके, कशाचं फळ होतं?
नासपती असतं ते.
बर, काय फरक वाटला?
मगाशी पाच वाजता मी खाल्लं होतं आणि कालही खाल्लं होतं उपासाला, तर ते कसं वेगळं लागत होतं.
हम्म.
आता जरा छान लागलं. माझे मिस्टर पण बाजूला बसले, त्यांना पण थोडंसं दिलं खायला, ते पण बोलले छान आहे. आणि मॅडम मला मला ना शेवग्याच्या भाजीचं खूप मला एलर्जी आहे.
ओके.
रात्री उपासाला आमच्याकडे कोकणात पद्धत आहे ना, देवाला नैवेद्य दाखवतात, ते मी खाल्ले ना तर मला सकाळी खूप चक्कर आलं, म्हणजे म्हणजे मला त्रास होतो, डोळे वगैरे माझे सुजतात.
बरं, पण तरी खावंच लागते का?
नाही, मी म्हणजे खात नाही मुद्दाम, पण मी रात्री उपवास होता म्हणून मी खाल्ला. मागे पण खाल्लं होतं गेल्या महिन्यात, तर तेव्हा मला तसं होतंय, खाल्लं की मला डोळे सुजतात मला.
येस. आता यानंतर काय करा माहितीये का ताई, अ, पुढच्या वेळेस अ, त्या सेम आपण शिकवल्याप्रमाणे व्हिडिओ लावायचा लागल्यास, जर नाही सुचलं तर व्हिडिओ लावा आणि व्हिडिओ बघून बघून ऊर्जा द्या. ओके, पाच मिनिट.
नाही, मी रात्री मनात म्हटलं की मला असं होऊ नये, पण तरी झालं मला, म्हणजे एवढं मी रेकी दिली नव्हती.
काय हरकत नाही ना. आता काल आपण ऊर्जा देऊन जेवण केलं काय? नाही. आता यानंतर जेव्हा गरज पडेल तेव्हा त्या शेवग्याच्या भाजीला ऊर्जा देऊन बघा.
नाही. अच्छा.
ओके, आणि मग बघा तुम्हाला त्रास होतो काय, तर एक वेळ प्रयत्न.
मला आठ अठरा वर्षापासून त्रास होतोय. कधी खाल्ली ना शेवग्याची शेंग, भाजीतला बटाटा खाल्ला ना तरी सुद्धा मला त्रास होतो ताई.
ओके, बहुत बढिया. आता आपण काय करूया, या संधीचा फायदा घेऊया. ओके, आणि या आठवड्यामध्ये जेव्हा बटाटा आणि शेवगा येईल ना समोर, तेव्हा आपण आवर्जून करूया, त्याला रेकी देऊया आणि खाऊन बघूया, बघू बरं काय होते तर.
हो. हा. <chuckles> हो हो, धन्यवाद ताई. हो.
ओके, <chuckles> किती फरक?
आणि मला एक सांगायचं ताई, मी आता सध्या घरी गणपती पण आहे मुंबईमध्ये आणि मी कोकणात माहेरी पण जाणार आहे, त्यामुळे मी आता ह्या तिसऱ्या सेशनचे फी भरायची आहे माझी.
बोला.
तर मी वीस तारखेनंतर भरले तर चालेल? वीस तारखेला समजा.
शांती शांती, सध्या शांती, बोलूया आपण नंतर त्यावर.
<laughs> हा, धन्यवाद ताई, धन्यवाद.
ओके. हा हा. अजून तर दुसरं सेशन सुरू आहे, तिसरं सेशन सुरू पण नाही झालं.
हा हा, अच्छा, हा.
शांती करूया. ओके. हा आहे ना, आपण काही काळजी करू नका, सगळ्यांचा ऍडजस्ट करूया. ओके.
धन्यवाद ताई, धन्यवाद ताई.
स्मिता जामदार आहे का तुमच्याकडे? रेंज आहे स्मिता? चला लवकर लवकर सांगा सगळ्यांनी काय फरक वाटला.
पण माझं जेवण झालेलं होतं आज.
हा मग
मग काहीच नाही घेतलं, मी बघून घेतलं. पण उद्या मी ट्राय करणार आहे.
नक्की?
नक्की.
ओके, काय हरकत नाही, काय हरकत.
नक्की करेन. हो.
ओके, नंतर
ताई मला एक सांगायचंय.
हा काय सांगायचंय?
मी पाच सहा खोल्या सोडून दुसऱ्या खोलीमध्ये बसले, आमच्या खोलीत तिकडे जेवण तो आहे तिकडे ना, तर मी इथून असं म्हटलं की त्या जेवणाला रेकी पोचावी तर पोचेल का?
<laughs>
कारण मी इथे फळ घेतलं होतं ना, पाच सहा खोल्या सोडून आमची तिकडे खोली आहे. तर मी म्हटलं की जेवण तिकडे आहे ना तयार होत आहे, तर मी म्हटलं त्याला रेकी पोचावी माझी.
हम्म. येस, ते तुम्ही डोळ्यासमोर आणू शकता, पण सध्या अजून आपल्याला डिस्टन्स रेकी तेवढी शिकवलेली नाहीये. थोडंसं दोन चार आठ दिवसामध्ये तुम्हाला त्या गोष्टी शिकल्या की नक्कीच ती पोहोचेल, काळजी करू नका.
नाहीये, हा. हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
ओके, खूप छान.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
तुम्ही म्हणता मला सांगायचं आहे आणि विचारता, हे जरा गणित हुकते. <laughs> सांगायचं म्हणता आणि मला विचारता. <laughs>
मॅम मला असं विचारायचं आहे, शनिवारी आपलं काय झालं होतं शनिवारच्या सेशनला?
आपण आता थोडस नंतर बोलूया ना, एक्सपिरियन्स घेऊन राहिलो ना आपण. दोन मिनिट थांबा फक्त. ओके, या बॅचचा आणखी कोण बाकी आहे? प्रणव, प्रणव, प्रणवच्या जागेवर कोण बसलेला आहे? गोतमारे ताई, चला लवकर, दोन मिनिटं राहिले, पुढचं सेशन सुरू होत आहे. दिली एनर्जी दिली जेवणाला? गोतमारे ताई काय घेतलं? छान दिसत आहे तुम्ही. पहिले ते माईक सुरू करा ना. अरे तुमचा आवाज नाही येत आहे गड्या, तुमचा आवाज नाही. तुम्ही छान एनर्जी दिली मला माहिती आहे, पण आवाज नाही येत आहे. ओके, काय हरकत नाही. चला धनश्री, धनश्री पण रस्त्यानी आहेत. ओके, शशिकला ताई दिली का एनर्जी जेवणाला? उद्या. ओके, दिली?
नाही
ओके.
इकडे आहे ना वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे. आता मी एका बेडरूम मध्ये बसले, पण जेवणाला.
ओके, उद्या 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 काय हरकत नाही, उद्या. चला तर मग thank you all of you, अगदी मनापासून धन्यवाद सर्वांना.
मॅडम, माझा एक प्रश्न होता.
Ma'am please.
Shivani.
एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा ना. अं, आपण रेकॉर्डिंग थांबूया, मग नंतर प्रश्न विचारूया. ओके, चला तर मग thank you all of you, thank you, thank you, thank you.
ठीक आहे, ठीक आहे.
आत्मा नमस्ते सर्वांना, आत्मा नमस्ते.